नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचे आपल्या TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जो आपला PM Kisan योजनेचा जो 22वा हप्ता आहे ना, या 22व्या हप्त्याचे 2000 रुपये हप्ता आपल्या अकाउंटवरती जमा होणार आहे. याची तारीखसुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि त्याआधी आपल्याला तीन महत्त्वाचे कामं करायचे आहेत, तरच आपल्याला हे जे पैसे आहे ना, हे पैसे आपल्या अकाउंटवर जमा होणार आहे. ते तीन नियम कोणते, तीन गोष्टी कोणत्या करायच्या आहे आपल्याला, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून इथे सविस्तर माहिती, सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघू शकता, बघा आता जो प्रधानमंत्री PM Kisan योजनेचा जो 21वा हप्ता आहे ना, हा 21वा हप्ता यशस्वीरीतीने आपल्याला इथे आपल्याला जे पैसे आहे ना, हे आपल्या अकाउंटवरती जमा झालेले आहे. आता जे शेतकरी बांधव आहे ना, हे 22व्या हप्त्याच्या इथे प्रतीक्षेत आहे. बघा, जो आपला 21वा हप्ता आहे, हा 21वा हप्ता आपल्याला नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्या अकाउंटवर इथे जमा झालेला आहे. आणि यासोबतच आपल्याला जो नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे ना, हा नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे हा आपल्या अकाउंटवरती जमा झालेला नव्हता. तेव्हा शेतकरी बांधवांना इथे फक्त 2000 रुपये इथे PM Kisan योजनेची इथे भेटलेली होती. ती सुद्धा इथे जो नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे ना, या नमो शेतकरी योजनेची सुद्धा इथे हप्त्याची आता शेतकरी बांधव इथे आतुरतेने वाट बघत आहे. याची आठवा जो हप्ता आहे ना, हा आठवा हप्ता आपल्याला अजूनसुद्धा भेटलेला नाही आहे. परंतु जो आठवा हप्ता आहे ना, हा आठवा हप्ता इथे आता जो 22व्या हप्ता आहे ना, या 22व्या हप्त्यासोबत इथे भेटण्याची दाट शक्यता आहे. जर असं झालं तर आपल्याला 22व्या हप्त्याचे नमो PM Kisan योजनेचे 2000 रुपये आणि इथे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे 4000 रुपये आपल्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. केंद्र सरकारचे 2000 आणि राज्य सरकारचे 2000 असे 4000 रुपये आपल्या अकाउंटवरती जमा होणार आहे. आता जमा तर होणारच आहे, परंतु हे कधी जमा होणार आहे, 22वा हप्ता आपल्या अकाउंटवर इथे कधी जमा होणार आहे याचे 2000 रुपये, आता हे आपण इथे बघणार आहोत. आणि त्यानंतर तीन कोणते महत्त्वाचे कामं करायचे आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर कोणताही अडथळा येणार नाही आणि आपल्या अकाउंटवर इथे पैसे जमा होणार, ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या नियमानुसार दर 4 महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. बघा, आपल्याला हे तर माहीतच आहे की दर 4 महिन्या मिळून आपल्याला जे पैसे आहे ना, PM Kisan योजनेचे असो किंवा नमो शेतकरी योजनेचे असो, हे आपल्याला भेटत असतात. बघा, जो आपला 21वा हप्ता ना, हा 21वा हप्ता आपल्याला नोव्हेंबरमध्ये इथे भेटलेला होता. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, म्हणजे आता जो आपला 22वा हप्ता आहे ना, हा 22वा हप्ता आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये इथे भेटण्याची दाट शक्यता आहे. असे 4 महिने म्हणून आपल्या इथे पैसे भेटतात. यापूर्वीचा जो हप्ता आहे ना, हा नोव्हेंबरमध्ये आपल्याला इथे वितरित करण्यात आलेला होता. आता या चक्रानुसार जो आपला पुढचा हप्ता आहे म्हणजे 22 हप्ता, हा फेब्रुवारी 2026मध्ये म्हणजे इथे शेवटच्या आठवड्यामध्ये, फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्या अकाउंटवरती जमा होऊ शकतो. किंवा बघा, जर आपल्याला शेवटच्या आठवड्यामध्ये इथे जमा झाले नाही तर मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये याचे जे पैसे आहे ना, हे पैसे आपल्याला इथे भेटू शकतात. हे सुद्धा इथे महत्त्वाचं आहे. म्हणजे आता आपल्याला असं समजून जायचं आहे की आपल्याला जो PM Kisan योजनेचा हप्ता आहे ना, हा हप्ता इथल्या येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये इथे आपल्या अकाउंटवरती जमा होऊ शकतो. परंतु जर असं झालं नाही तर समजायचं की आता मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये याचे जे पैसे आहे ना हे 100% आपल्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दाट शक्यता आहे याची होण्याची. कारण की बघा, जो आता पुढचा सण आहे ना, हा पुढचा सण म्हणजे होळीचा सण आहे आणि होळीच्या सणाला शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी सरकार काय करू शकते की आपल्याला याचे 2000 रुपये म्हणजे PMचे 2000 रुपये आणि नमोचे 2000 रुपये असे 4000 रुपये आपल्या अकाउंटवर इथे जमा करू शकते. यावरचा सरकारचा जो आहे ना हा मानस आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकऱ्यांचे 2000 रुपये आणि जो PM किसानचे आहे ना हे असे 4000 रुपये ते मिळण्याची जी आहे ना ही दाट शक्यता आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो आहे ना तो इथं आलेला आहे. हप्ता मिळण्यासाठी 3 तांत्रिक गोष्टी पूर्ण करणे अनिवार्य आहे. आता या 3 गोष्टी कोणत्या पूर्ण करायच्या आहे जेणेकरून आपल्याला जे पैसे आहे ना हे पैसे कोणतेही अडथळा येणार नाही. कारण की बघा, जो आपला 21 हप्ता आहे ना हा 21 हप्ता जेव्हा आपल्या अकाउंटवर इथे जमा झालेला होता, इथे काही शेतकरी बांधवांना जे पैसे आहे ना हे पैसे भेटले नव्हते. आता हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही हे काम केलं तर तुम्हाला त्याचे सुद्धा 2000 रुपये भेटेल आणि हे सुद्धा 2000 रुपये भेटेल आणि नमोचे 2000 रुपये भेटेल, असे म्हणजे एकूण तुम्हाला 6000 रुपये तुमच्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. बघा, अनेकदा पात्र असूनही केवळ तांत्रिक चुकांमुळे शेतकऱ्यांची बँक खात्यात पैसे जमा होत नाही. तुमचा हप्ता चुकू नये यासाठी खालील 3 बाबीची पूर्तता करणे तुम्हाला इथे आवश्यक आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला eKYC. बघा, eKYC सगळ्यात महत्त्वाचं असतं. लाडकी बहीण असो किंवा कोणती असो, आपल्याला माहिती आहे की आता काही लाडकी बहिणींना आपल्याला eKYC केली नव्हती, त्यामुळे त्यांना जे पैसे आहे ते भेटले नव्हते. तसंच आपल्याला जर नमोचे पैसे पाहिजे असेल किंवा PMचे पैसे पाहिजे तर आपल्याला ह्या गोष्टी इथे महत्त्वाच्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC पूर्ण केली नाही त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही. ही प्रक्रिया तुम्ही PM Kisan पोर्टलवर OTPद्वारे किंवा जवळच्या CSC केंद्रावर जाऊन पूर्ण करायची आहे. बघा, जर सगळ्यात पहिलं म्हणजे जर आपल्याला इथे पैसे पाहिजे असेल तर आपल्याला KYC पूर्ण करायची आहे. KYC आपण PM किसानच्या पोर्टलवर सुद्धा जाऊन इथे करू शकतो किंवा आपले CSC centre असतं, कम्प्युटर असतं, त्या केंद्रावर जाऊन आपण याची जी KYC आहे ना ही पूर्ण करू शकतो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे दुसरं काय की आपलं जे आधार लिंक असेल ना, हे आधार कार्ड आपल्या बँक अकाउंटला लिंक असणे महत्त्वाचं आहे. ही दुसरी गोष्ट आपल्याला महत्त्वाची आहे. बघा, जर आपलं आधार कार्ड हे मोबाईल नंबरला लिंक नसेल किंवा आपल्या बँकला लिंक नसेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा जो हप्ता आहे ना हा हप्ता भेटत नसतो. तरी हे दुसरं काम आपल्याला लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. जर ही दोन कामे तुम्ही केली नाही तर तुम्हाला इथे जो हप्ता आहे ना नमोचे सुद्धा तुम्हाला पैसे भेटणार नाही आणि PMचे सुद्धा इथे पैसे भेटणार नाही. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं व्हेरी इम्पॉर्टंट काम म्हणजे तुम्हाला आजच जी फार्मर ID आहे ना ही फार्मर ID काढून घ्यायची आहे.
कारण की सरकारने काय केलं की पहिले सांगितलं होतं की जर तुम्ही फार्मर ID काढली नाही तर तुम्हाला कोणत्याही शेतकरी योजनेचा जो लाभ आहे ना तो भेटणार नाही. बघा, काही शेतकरी बांधवांनी काय केलं होतं की इथे कुठल्याही प्रकारचं इथे फार्मर ID काढलं नव्हतं, त्यामुळे त्यांना काय झालं की इथे आपला PMचा सुद्धा हप्ता भेटला नाही आणि नमोचा सुद्धा हप्ता भेटला नाही. फक्त हे दोनच हप्ते नाही भेटले त्यांना, त्यांना पीक विमा सुद्धा इथे भेटलेला नाही आणि बाकीचे सुद्धा जे शेतकरी योजनेचे योजना असतात ना त्यासुद्धा त्यांना योजनेचा लाभ इथे भेटलेला नाही. त्यामुळे इथे आपल्याला काय करायचं की फार्मर ID इथे अत्यंत महत्त्वाची असते. ही फार्मर ID आपल्याला काढून घ्यायची आहे. या तीन गोष्टी जर केल्या तुम्हाला कोणत्याही हालतीत तुम्हाला हे जे पैसे आहे हे पैसे तुमच्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. कोणते आपल्याला PMचे 2000 रुपये आणि नमोचे 2000 रुपये असे 4000 रुपये आपल्या अकाउंटवर इथे जमा होऊ शकतात. फक्त हे तुम्हाला तीन महत्त्वाची कामं इथे करायची आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जो आपला हप्ता आहे हा हप्ता आपल्या अकाउंटवर कधी जमा होणार आहे, कारण की प्रत्येक 4 महिन्याच्या गॅपमध्ये हे जे पैसे आहे ना हे पैसे जमा होत असतात. आपल्या नोव्हेंबरमध्ये हे पैसे भेटलेले होते, आता फेब्रुवारी महिन्यामध्ये इथे पैसे भेटू शकतात. कारण की बघा, आता पुढे निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या आधारावर आपल्याला 100% इथे असं वाटते की फेब्रुवारीमध्येच इथे पैसे भेटेल, कारण की पुढे झेडपीच्या इथे निवडणूक आलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या आधारे, कारण की आता आपण न्यूज बघितली असेल की खूप सारे जे शेतकरी बांधव आहे ना आता बँकेमध्ये चकरा मारत आहे, त्यांना वाटत आहे की पैसे आलेले असतील. आता त्या सदर सरकार लक्षात घेऊन इथे जे पैसे आहे ना ते पैसे आता 4000 रुपये डायरेक्ट शेतकरी बांधवांच्या अकाउंटवर इथे ट्रान्सफर करू शकतं. तुम्हाला यावर काय वाटतं की लवकरात लवकर पैसे जमा हो का की जरा उशिरा झाले तरी चालेल, ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा जो येणारा जो लाभ आहे ना शेतकरी बांधवांसाठी कोणतीही बातमी असो ती लवकरात लवकर तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून इथे भेटत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला इथे लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर चला भेटूया का पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.